मिरजेतील प्रभाग सातमध्ये भाजपला वाढता प्रतिसाद भाजप उमेदवारांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन प्रभागातील शिवाजीनगर येथे घेतल्या मतदारांच्या गाठीभेटी मतदारांकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिरजेतील प्रभाग मधील भाजपच्या उमेदवारांना प्रभागात वाढता प्रतिसाद मिळत आहे आजच्या प्रचाराची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून करण्यात आली प्रभाग सात हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो या प्रभागातील नागरिकांनी भाजप उमेदवारांचे स्वागत करत आपला प्रतिसाद दिला प्रभाग सात मध्ये भाजपचा धबधबा वाढला असून नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद ही भाजपच्या जमेची गोष्ट ठरत आहे प्रभागातून माजी नगरसेवक गणेशवाणी दयानंद खोत बाळू जमादार उज्ज्वला कांबळे या प्रमुख मैदानात आहेत गेल्या टर्ममधील केलेल्या विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवून आणि ती जिंकणार असल्याचे यावेळी भाजप नेत्या माजी महापौर संगीता खोत यांनी यावेळी सांगितले तर भाजपा म्हणजेच विकास आणि आमचं मत विकास असे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बोलत असल्याचे सांगितले माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून प्रभागात मोठी झाली असून हो भाजपचे चारही उमेदवार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील असे यावेळी सांगितले सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या च्या वॉर्ड नंबर सात मधील सर्व अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचे गणेश माळी दयानंद खोत उज्वला अतिशय उत्तम आहे शिवाजीनगर परिसर आज आम्ही घर टू घर मतदारांच्या भेटी घेण्यासाठी जात आहोत आणि या प्रभागामध्ये अनेक विकास काम आम्ही केलेली आहेत आणि नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला पूर्णपणे मिळत आहे आज तुम्ही बघितलं नागरिकांचा जो उत्साह आहे नागरिक सांगतायत की भारतीय जनता पार्टीशिवाय विकास नाही आणि आमचं मत आहे ते विकासाला मत आहे या शिवाजीनगर परिसरामध्ये जी कामं आहेत किंवा समतानगर परिसर असेल आमचा वार्ड नंबर सात संपूर्ण परिसर वाळवे गल्ली परिसर असेल नांदीकर गल्ली परिसर असेल इसापुरे गल्ली परिसर असेल शांतीनगर असेल त्याचबरोबर गंगानगर असेल हा संपूर्ण हिंदू मुस्लिम कॉलनी असेल या जनवाडेमाळा परिसर या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही जास्तीत जास्त विकास केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये जे चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहेत आणि ते ही विकासाचा विडा त्यांनी उचललेला आहे त्याचबरोबर आमच्या आमदार आदरणीय खाडेसाहेब यांच्यासुद्धा माध्यमातून या, माध्य या परिसरामध्ये प्रचंड कामं झालेले आहेत शासनाच्या माध्यमातून झालेले आहेत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीनं अनेक वेगवेगळ्या सुविधा या जनतेसाठी दिलेल्या आहेत यामध्ये उज्वला गॅस योजना असेल स्वच्छालयाची योजना असेल लाडकी बहीण योजना असेल शेतकरी सन्मान योजना असेल अनेक योजना ज्या आहेत उत्तमरित्या दिलेल्या आहेत त्यामुळे सर्व मतदार बंधू भगिनी भारतीय जनता पार्टीवर खुश आहेत सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार पॅनल टू पॅनल आपण निवडून द्यावेत धन्यवाद